एकोणवीस एप्रिलला दोन मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आलेले आहेत. एक म्हणजे की my लेक आणि दुसरं चित्रपट म्हणजे की राजकारण गेलं मिशीत. तर या दोन्ही चित्रपटाची कमाई आपण या मूवी या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिला चित्रपट आहे my लेक. My लेक या मूवीचे बजेट जवळपास साडेतीन कोटी रुपये आहे असे सांगण्यात येत आहे. सिनेफ्रा वेबसाईटनुसार मी कमाई जी आहे ते सांगत आहे. चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर सव्वीस लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत असं सिनेफ्रा वेबसाईट जे आहे आकडे दाखवत आहे. आता हे तर झालं चित्रपटाची कमाई. My लेक या मूवीचं रिस्पॉन्स खूपच कमी आहे, कारण की साडेतीन कोटी बजेट आणि कमाई जर इतका खालच्या लेवलवरती असेल, तीन चार दिवस ओलांडलेले आहेत आणि लेवल चित्रपटाची कमाई जर एवढी कमी असेल तर हा चित्रपट डिझास्टर ठरलेला आहे बघा. त्यानंतर जर पाहायला गेलं राजकारण गेलं मिशीत या चित्रपटाची, तर त्याच्यापेक्षाही अ, अवघड परिस्थिती आहे. या चित्रपटाचे बजेट तीन कोटी सांगण्यात येत आहे. या चित्रपटाची कमाई तर फक्त दहा लाखांच्या घरात गेलेली आहे. म्हणजे विचार करू शकता की तुम्ही जवळपास दहा पटीपेक्षाही कमी कमाई या चित्रपटाने केलेली आहे बॉक्स ऑफिसवरती. त्यामुळे दोन्ही चित्रपट डिझास्टर ठरता ठरताना जे आहे ते दिसत आहेत. कमाई फारच कमी दोन्ही मूवीने केलेली आहे. अ, आता बघूयात कोणता चित्रपट पुढे मराठी इंडस्ट्रीमध्ये चालतो कोणता नाही, कारण की किती दिवस झालं मी तरी ऐकलं नाही की एखादा मराठी चित्रपट सुपर डुपर हिट झाला. आता बघूयात कोणता चित्रपट चालतो कोणता नाही. तर अ, तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितला बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.